नमस्कार मंडळी, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी निलेश तुमचे मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत के व्ही केमध्ये, म्हणजेच कृषी विज्ञान केंद्र येथे. नावाप्रमाणेच कृषी विज्ञान केंद्रामध्ये कृषी वैज्ञानिक शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करून त्याची माहिती शेतकऱ्यांना वेळोवेळी पुरवत असतात. शेतीमधील नवनवीन तंत्रज्ञान, माहिती, बदल शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचे काम के व्ही केमधील वैज्ञानिक हे वेळोवेळी करत असतात. भारतात तब्बल सातशे एकतीस के व्ही केज आहेत. त्यातील एक आपल्या सिंधुदुर्गातील किर्लोस या गावी आहे. येथे शेळीपालन, कुक्कुटपालन, गोपालन तसेच सेंद्रिय शेती यासाठी वेगवेगळी युनिट्स आहेत. त्याबद्दल सिंधुदुर्गातील शेतकऱ्यांना आधुनिक आणि मोलाचं मार्गदर्शन इथले वैज्ञानिक हे नेहमीच करत असतात. मित्रांनो, आपल्या या सिंधुदुर्गातील के व्ही केच्या वैज्ञानिकांना आपल्या ससेपालन प्रकल्पाबद्दल कळलं आणि त्यांनी यामध्ये के व्ही केचाही सहभाग असावा असे सांगून आपल्याकडून एक युनिट म्हणजेच दहा ब्रीडर्स खरेदी केले. म्हणजेच I C A आरच्या के व्ही केमधून आता सिंधुदुर्गातील शेतकऱ्यांना गव्हर्नमेंट ऑफिशियल सायंटिस्ट ससेपालनाचे प्रबोधन करणार आहेत. ही आपण सर्व ससेपालकांसाठी आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे, नाही का? लवकरच आपण के व्ही के मार्फत आयोजित कार्यशाळेमध्ये सिंधुदुर्गातील शेतकऱ्यांना या व्यवसायाचे मार्गदर्शन करू आणि आपला व्यवसाय जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. के व्ही केच्या वैज्ञानिकांचे मोलाचे शब्द तुम्हाला या पुढच्या व्हिडिओमध्ये पाहता येणार आहेत, ऐकता येणार आहेत. चला तर मग लगेचच जाऊ आपण पुढच्या व्हिडिओकडे. इझी आहे एकदम. असं करायचं, मानेची स्किन आहे ना, मानेची स्किन पूर्ण वर करायची, अशी अशी वर करायची आणि हॉरिझॉन्टल करायचं, हॉरिझॉन्टल असं हॉरिझॉन्टल गेलं आतमध्ये. पुश. ओके. थोडी आता हे करा.
थोडीशी लांबी. तर मित्रांनो, आपण आज आलो आहोत के व्ही के किर्लोस येथे. येथे आपण सशांचे एक युनिट दिलेलं आहे आणि के व्ही केचे जे शास्त्रज्ञ आहेत त्यांच्याशी आपण आता बोलणार आहोत. So Desai sir, Sawant sir, Suyash Rane sir आणि सावंत भोसले सर, सो यांच्याशी आपण आज बोलणार आहोत.
सावंत.
सो माझा पहिला प्रश्न हा आहे की के व्ही के एक्झॅक्टली काय आहे?
मी डॉक्टर विलास सावंत शास्त्रज्ञ आहे. या के व्ही केमध्ये किर्लोस या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे. आणि ह्या कृषी विज्ञान केंद्राचा जो मुख्य रोल आहे तो शेतकऱ्यांचं आर्थिक उत्पन्न वाढवायचा आहे आणि त्यासाठी शेतीमध्ये जे नवीन नवीन तंत्रज्ञान आहे ते शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पोचवून त्यांना वेगवेगळ्या प्रकारची शेती करायला लावणं आणि शेतीपूरक जे जोडधंदे आहेत त्या जोडधंद्याची माहिती शेतकऱ्यांना देऊन आपलं स्वतःचं इन्कम वाढवणे हा के व्ही केचा मुख्य उद्देश आहे. आणि हे कृषी विज्ञान केंद्र असे वेगवेगळे उपक्रम शेतकऱ्यांसाठी राबवत असतं, जेणेकरून शेतकऱ्यांच्या आर्थिक उत्पादनामध्ये भर पडेल. आणि त्या अनुषंगातून आम्ही के व्ही केमध्ये कुक्कुटपालन, गोटपालन, त्यानंतर दुग्ध व्यवसाय, फळ प्रक्रिया, नैसर्गिक शेती हे असे उपक्रम आम्ही युनिट तयार करून राबवत आहोत आणि त्याचं शेतकऱ्यांना सतत आम्ही मार्गदर्शन करतोय. त्याचप्रमाणे शेतीमध्ये नवीन नवीन ज्या पिकांच्या जाती आहेत, भाताच्या जाती आहेत, भुईमुगाच्या जाती आहेत, भाजीपाला लागवड तंत्रज्ञान आहे, फळबाग लागवड तंत्रज्ञान आहे, याविषयी सुद्धा शेतकऱ्यांना मार्गदर्शन करून त्यांचं उत्पादन वाढण्यासाठी काम करत आहे. आणि तसंच आम्हाला जे इथे निरुग्यामध्ये अबुंगो रॅबिट फार्म आहे, त्यांचे जे प्रोपायटर आहेत निलेश गोसावी यांची मी आमची भेट झाली आणि त्यांनी आम्हाला ससेपालन युनिटची माहिती दिली. त्यांचं स्वतःचं युनिट आहे आणि त्यांनी आम्हाला मोटिवेट केलं की हा शेतकऱ्यांसाठी एक चांगला उपक्रम आहे आणि म्हणून आम्ही एक दहा सशांचं युनिट आम्ही शेतकऱ्यांच्या माहितीसाठी इथे के व्ही केमध्ये सुरू केलेलं आहे. आमचे डॉक्टर देसाई सर हे वेटरनरी सायन्सचे तज्ज्ञ आहेत, ते तुम्हाला या युनिटबद्दल अजून अधिक माहिती सांगतील.
नक्कीच. सावंत सरांमध्ये मला थोडं सांगायला लागेल. यांचा एक व्हिडिओ पाहिला होता मी, आमची माती आमची माणसं इकडे. त्यांनी शेती मा मातीची मातीचं सॉईल तिकडे आपण कोणत्या प्रकारची खतं लावू शकतो त्याचा एक व्हिडिओ होता. सो खूप छान व्हिडिओ होता. Thank you sir. Desai sir, K V K तुम्ही मला सांगितलं त्याप्रमाणे एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये सुरू झालं. सो इथे कोणते कोणते पशुपालनाचे उद्योग ज्यांची ट्रेनिंग दिली जाते याबद्दल थोडं सांगाल का?
हां, कृषी विज्ञान केंद्रामध्ये सुरुवातीपासून दोन हजार सालापासून आम्ही सुरुवातीला कुक्कुटपालन हा विषयामध्ये हाताळला आणि कारण जिल्ह्यामध्ये त्यापूर्वी परसबागेतील कुक्कुटपालन हा विषय नवीन होता जिल्ह्यामध्ये आणि जे आपले मार्जिनल फार्मर्स आहेत किंवा छोटे जे स्मॉल स्केल फार्मर आहेत त्यांचा विच डोळ्यासमोर त्यांना ठेवून आम्ही त्यांना घरगुती एक जोडधंदा करता यावा, कारण प्रत्येकाला कुक्कुटपालनाचा अनुभव आहे आणि प्रत्येकाच्या घरी आपल्या कोकणामध्ये वातावरणामध्ये घरी कोंबड्या पाळल्या जातात परसबागेमध्ये.
बरोबर बरोबर.
तर त्याच्यामध्ये थोडीशी सुधारणा करून इम्प्रूव्ह इम्प्रूव्ह इम्प्रोव्हायझेशन करण्यासाठी म्हणून आम्ही सुधारित इम्प्रूव्ड अशा पोल्ट्री ब्रीड्स आणल्या, ज्या आपल्या परसबागेमध्ये आपण पाळू शकतो आणि इथल्या वातावरणामध्ये त्या चांगल्या प्रकारे तग धरू शकतात, त्यांना फारसे आजार येत नाहीत आणि फारशा औषध औषधोपचाराची पण आवश्यकता नसते. एक जुजबी त्यांना एक पाच सहा दिवसाचं ट्रेनिंग दिला, त्याच्यामधून ते चांगल्या प्रकारे सक्षमपणे हा व्यवसाय करतात. कारण ह्या ज्या ब्रीड्स आहेत यांची उत्पादन क्षमता जवळजवळ आपल्या गावठी जे देशी कोंबड्या आहेत त्यांच्या तिप्पट चौपट जास्ती असते, अंड्यांच्या बाबतीत म्हणा किंवा वजन वाढ होणं सुद्धा. त्याच्यामुळे शेतकऱ्याला घरच्या घरी ह्या पन्नास शंभर कोंबड्या पाळून त्यातनं एक चांगल्या प्रकारे आपला उदरनिर्वाह करण्यासाठी एक जोडधंदा म्हणा किंवा मुख्य धंदा म्हणून सुद्धा स्वीकारता येणार हा धंदा आहे.
येस.
तर आपण प्रत्येकाला काय वाटतं की ब्रॉयलर कोंबड्या पाळणं कठीण आहे, त्याचं लसीकरण असतं, औषधोपचार असतात, त्यांना आजार येतात. परंतु ह्या ज्या कोंबड्या आहेत त्यांची रोगप्रतिकारक क्षमता चांगली आहे आणि आपल्या ज्या देशी कोंबड्या आहेत त्यांच्यामधूनच ह्या कोंबड्याची निर्मिती झालेली आहे, त्यामुळे इथल्या वातावरणामध्ये चांगल्या प्रकारे तग धरतात.
ओके.
तो विचार करून आम्ही हे पोल्ट्री फार्मिंग म्हणजे परत बॅकयार्ड पोल्ट्री फार्मिंग किंवा परत बागेतील कुक्कुटपालन हा विषय आम्ही इथे जिल्ह्यामध्ये दोन हजार सालापासून सुरू केला, इंट्रोड्यूस केला.
सुंदर. असं कुक्कुटपालनाबद्दल खूप डिटेलमध्ये माहिती तुम्हाला ऑलरेडी आहे. ससेपालन हा व्यवसाय तुमच्यासाठी मला वाटतं नवीनच आहे. तुम्हाला हा व्यवसाय किती प्रॉमिसिंग वाटतो?
हा नक्कीच अतिशय चांगला व्यवसाय आहे, कारण आम्ही ॲक्च्युली तसं म्हटलं तर एक पंधरा वर्षापूर्वी आम्ही प्रयत्न केला होता ह्या जिल्ह्यामध्ये ससेपालन आणून म्हणजे इंट्रोड्यूस करण्याचा एक प्रयत्न होता की शेतकऱ्यांना एक चांगल्या प्रकारचा जोडधंदा मिळावा, परंतु काही कारणास्तव त्यातून थोडंसं आम्ही पाठीमागे फिरावं लागलं आम्हाला.
अच्छा. ओके. ओके. पाठीमाग.
आणि आता आपल्या हे या जिल्ह्यातलेच एक प्रगतशील शेतकरी आहेत निलेश कोसारे, निरुके पांगड निरुके पांगड या गावामध्ये राहतात आणि ते मुंबईतून आलेले आहेत, स्वतः टेक्नोक्रॅट्स आहेत आणि ते असं असताना इथे येऊन ते आता ससेपालन करतायत आणि त्यातून त्यांनी आता जिल्ह्यामध्ये एक नवीन दिशा देण्यासाठी प्रयत्न केलेला आहे.
निलेश कोसार.
त्याच्यामध्ये आपला केव्हीकेचा पण हातभार लागावा आणि लोकांसमोर मोठ्या प्रमाणात हा व्यवसाय जावा हा आमचा हेतू आहे.
येस.
तर त्याच्यामध्ये नक्कीच आम्हाला यश येईल, कारण त्यांना त्याचा त्यांच्याशी आम्ही कोलॅबोरेटिव्ह स्टेज स्टेजवरती त्यांचे प्रोग्राम घेऊन किंवा ट्रेनिंग घेऊन शेतकऱ्यांमध्ये याचा जनजागृती करण्याचा प्रयत्न आमचा सध्या चालू आहे.
येस. येस. नक्कीच नक्कीच मलाही आवडेल तुमच्यासोबत कोलॅबरेट करायला आणि आपण खूप छान प्रकारे शेतकऱ्यांना मार्गदर्शन करून हा व्यवसाय सिंधुदुर्गामध्ये तरी खूप मोठा करू. सावंत सर, तुम्हाला काय सांगावंसं वाटेल?
आपल्या कृषी विज्ञान केंद्राचं या ठिकाणी पन्नास एकर क्षेत्र आहे आणि या प्रक्षेत्रावर कृषी विद्यापीठ असेल किंवा वेगवेगळी संशोधन केंद्र आहे, त्या ठिकाणी जे तंत्रज्ञान विकसित होतं ते तंत्रज्ञान आपण आपल्या या फार्मवर आणण्याचा सुरुवातीपासून प्रयत्न केलेला आहे. यामध्ये वेगवेगळी पिकं असतील, फळपिकं असतील, भाजीपालावर्गीय पिकं असतील, त्याच्यानंतर तृणधान्यवर्गीय पिकं असतील, तेलबी असतील, अशी जी वेगवेगळी पिकं आहेत त्यांच्या वेगवेगळ्या जाती आहेत, नवीन संकरित असतील, सुधारित जाती असतील, तर अशा जाती आपण या प्रक्षेत्रावर त्याची लागवड करतो, त्याचा परफॉर्मन्स कसा आहे त्या दृष्टीने शेतकऱ्यांना पण त्या पिकांची किंवा त्या जातींची ओळख व्हावी या दृष्टीने आपला हा पन्नास एकरचा जे प्रक्षेत्र आहे त्या ठिकाणी वेगवेगळी पिकं लागवड करून आपण परफॉर्मन्स त्या शेतकऱ्यांसाठी आपण उपलब्ध करून दिलेला आहे. आणि आपल्याला माहीतच आहे की जी वेगवेगळी प्रात्यक्षिक युनिट आहेत, आता मगाशी सांगितलंच, कुक्कुटपालन युनिट असेल, त्याच्यानंतर दुग्ध व्यवसायामध्ये डेअरी युनिट असेल, त्याच्यानंतर शेळीपालन युनिट असेल, त्याच्यानंतर सस्यपालन युनिट असेल, ही सुद्धा जी वेगवेगळी युनिट आहे प्रात्यक्षिक युनिट, जेणेकरून आपल्याला पूरक व्यवसाय शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने त्यांची आर्थिक उन्नती कशा प्रकारे होईल या मुख्य पिकांबरोबर आपण त्याचा पूरक व्यवसाय म्हणून ही प्रात्यक्षिक युनिट आहे त्याचा पण आपण इथे या ठिकाणी संगोपन करत आहोत.
हम्म.
आता भातामध्ये जर बघितलं तर आपण वेगवेगळ्या जाती इंट्रोड्यूस केलेल्या आहेत, त्याच्यामध्ये ब्लॅक राईस असेल प्रामुख्याने सांगायचं झालं तर, त्याच्यानंतर झिंक राईस असेल, त्याच्यानंतर आपल्याला रेड राईस किंवा जी आपण तांदळाची जी लाल जात म्हणतो.
हम्म. ओके. हम्म.
आता तुम्हाला माहिती आहे की कॅन्सरचं प्रमाण वाढत आहे किंवा डायबिटीसचं प्रमाण वाढत आहे, तर अशा पेशंटसाठी सुद्धा आपल्याला ब्लॅक राईस असेल, तुमचं झिंक राईस असेल, त्याच्यानंतर रेड राईस असेल, ह्या जातींचा जर तांदूळ आपण आपल्या आहारामध्ये जर उपलब्ध केला तर निश्चितपणे आपल्याला त्याच्यावर थोडी थोड्याफार प्रमाणामध्ये मात करू आपण शकतो. तसंच वेगवेगळ्या ज्या आंब्याच्या जाती आहेत, एक्झॉटिक वेगवेगळे टाईप आपल्या या फार्मवर आहेत, याच्यामध्ये तुम्हाला प्रामुख्याने पामेर जात असेल, लिली असेल, केंट असेल, अशा जातीसुद्धा आपण या ठिकाणी लागवड केलेल्या आहेत. शेतकऱ्यांना त्या दृष्टीने कुठेतरी आपल्याला एक आपला जो नेहमीचा हापूस आंबा आहे त्याला कुठेतरी पर्याय उपलब्ध होण्याच्या दृष्टीने आपण ह्या वेगवेगळ्या आंब्याच्या जातींची पण या ठिकाणी लागवड केलेली आहे आणि त्याच्यातून आपल्या शेतकऱ्यांना कुठेतरी त्यांचा जो व्यवसाय आहे तो कुठेतरी वृद्धिंगत करण्याच्या दृष्टीने या वेगवेगळ्या पिकामध्ये आपण एक जाणीव जागृती करण्याच्या दृष्टीने ही वेगळी प्रात्यक्षिकं त्या ठिकाणी आपण करत आहोत.
व्हेरी गुड सर, खूप छान वाटलं. वेगवेगळ्या प्रकारचे भाताची लागवड, वेगवेगळ्या प्रकारच्या आंब्यांची लागवड. I hope सशांसाठी पण वेगवेगळ्या प्रकारच्या पाल्याची लागवड इथे होईल असं मला वाटतं. सुयश राणे सर, तुम्ही काय म्हणाल? I hope सगळ्या प्रकारचा पाला इथे अवेलेबल होईलच. अ, तुम्ही काय म्हणाल याबद्दल?
ॲक्च्युली हा विषय माझ्यासाठी तर हा नवीनच आहे. माझा आता role as a subject matter specialist म्हणून आहे ॲग्रिकल्चर engineering.
Yes, okay, wow, very good.
साधारणतः आपण जास्ती करून मेकॅनायझेशनला जास्ती फोकस केला जातो. तर तुम्ही ते बघू शकता, वेगवेगळे क्रॉप्स आपण इथे बऱ्यापैकी, स्पेशली पॅडी असेल किंवा ग्राउंडनट असेल, तर त्याच्यामध्ये बरंच जे काही फार्मर आहे त्याला बराच त्रास होतो किंवा त्याला त्याचं त्याचं जे काय ड्रजेरी रिडक्शन होतं ते कमी करण्याचं काम करण्यात केलं जातं. मग त्यासाठी आम्ही जे जे नवीन टेक्नॉलॉजी विद्यापीठामध्ये जे इंट्रोड्यूस केले जातं ते ग्रास रूट लेवलपर्यंत शेतकऱ्यांना पोहोचवण्याचं काम केलं जातं. त्याचप्रमाणे आमचे प्रोसेसिंग युनिट आहे इथे. त्याचबरोबर आम्ही बऱ्याच जे काय आंबा असेल, त्याच्यानंतर जांभूळ असेल, बरेच असे फ्रुट्स आहेत, तर त्याचं प्रोसेसिंग केलं जातं, व्हॅल्यू ॲडिशन केलं जातं. त्याचबरोबर आपल्याकडे एक कॉमन फॅसिलिटी सेंटर आहे ज्याचे वेगवेगळे मशिनरीज उपलब्ध आहेत, जसं कोकम कटर असेल, जॅकफ्रूट कटर असेल, अशा प्रकारचे मशिनरीचं आमचं इंट्रोडक्शन आम्ही इथे केलं जातं. प्लस मँगो पल्पिंग युनिट आहे, तिथे आम्ही प्रोसेसिंग करतो, व्हॅल्यू ॲडिशन करतो, परत मार्केटिंग करून आम्ही सेल आउट करतो. म्हणजे असं आहे की जेणेकरून शेतकऱ्यांना ह्या गोष्टीचं इंट्रोडक्शन होणं गरजेचं आहे की वेगवेगळे टेक्नॉलॉजीचं रिलेटेड मशिनरी असेल किंवा व्हॅल्यू ॲडिशन असेल, त्याचबरोबर वॉटर मॅनेजमेंटचा भाग सुद्धा आला. आणि हा जो उपक्रम जो आहे हा पण हा नवीन उपक्रम आहे शेतकऱ्यांसाठी, जेणेकरून हे हेल्पफुल होईल फ्युचरिस्टिकली, जेणेकरून फ्युचरली फार्मर पण आपल्याकडे ट्रेंड होऊन पुढे ते as a source of income जास्तीपैकी इन्क्रीज करू शकतो.
Yes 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 okay, good.
धन्यवाद.
खूप बरं वाटलं मला तुमच्याशी. तुमची ही जी के व्ही के संस्था आहे खूप मोठी आहे, तुम्ही खूप छान काम करतात, त्याबद्दल माझ्याकडनं तुम्हाला शुभेच्छा आहेत. ससेपालन हा व्यवसाय आपण खूप मोठा करू, याबद्दल तुम्हाला शुभेच्छा. Thank you.
Thank you, धन्यवाद.